शेतकरी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे काऊ लिफ्टिंग मशीन. या काऊ लिफ्टिंग मशीन म्हणजे काय असतं की गाय उचलण्याचं मशीन म्हणतात त्याला. तर त्याचा फायदा असा होतो, ज्या वेळेला कोब्यामध्ये गाय घसरली जाते, पडती किंवा ओलाव्यामुळे पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा गाय काय होतात, घसरतात. तर ते घसरल्यामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत असतं. ज्या वेळेला त्या घसरल्यानंतर ते उठवण्यासाठी, उचलण्यासाठी, त्यांची ट्रीटमेंट करण्यासाठी, दवापाणी करण्यासाठी ज्या प्रोसेस करावं लागतात, तर त्या प्रोसेससाठी गायीला उभा करावं लागतं पहिल्यांदा. तर ती गाय उभी जर करण्यासाठी म्हणायचं एक सात आठ दहा माणसांचा ग्रुप तिथे लागतो आणि इतके माणसं मग त्यावेळेला ऐनवेळी जर नाही भेटले तर ती गाय काय होती की निकामी होऊन जाते. मग त्यासाठी काय की आम्ही ही काऊ लिफ्टिंग नावाचं एक मशीन आहे की जे आमच्याकडे स्वतःहून तयार केलेलं आहे, इंडियन मेड आहेत. तर ह्याच्या वापराने एक साधा सिंपल एक माणूस पण आपण त्यासाठी काय करू शकतो, गाई उचलू शकतो त्याला. तर ह्याची जी पद्धत आहे तर ह्याला खाली व्हील वापरले गेलेले आहेत. तर हे आपण कुठेही मूव्ह करू शकतो. तर ह्याच्या समजा गाई इथं बसलेली साईडला आणि ती बसल्यानंतर आपण हे मशीन त्याच्यामध्ये असं घेऊ शकतो. घेतल्यानंतर हे बेल्ट असा ह्याच्यामध्ये अडकवलेला असतो. हा बेल्ट फक्त गाईच्या खालून आपल्याला काय असं घालून घ्यायचा. बेल्ट घातल्यानंतर गाईला ह्याला अडकवायचा इथं. हे अडकल्यानंतर इकडच्या दुसऱ्या साईडने ह्याला इथं गिअर बॉक्स दिलेला आहे. ह्या गिअर बॉक्स मधून इथं आपण तिला असं लिफ्टिंग करू शकतो. असं एक माणूस जसं जी तिला असं ऑपरेट करून गाईला असं वरती उचलू शकतो. ज्या वेळेला गाय आपल्याला पाहिजे इतक्या लेवलवरती उभा राहिली तर तिला आपण गरम पाण्याने शेकू शकतो. जे तिच्यामध्ये कॅल्शियमचा जो काही प्रॉब्लेम झालेला आहे तो कॅल्शियम आपण तिला देऊ शकतो. तिला वाटलं आपल्याला थोडंसं चालवायचंय तर आपण एक तिला वीस पंचवीस पावलं पण तिला असं हे सगळं ढकलत नेऊन ते आपण असं चालवू शकतो. ते हे पूर्ण ढकललं जातं असं. तर ह्यानी बऱ्याचशाच लोकांना आता काय झालं की फायदा झाला. पूर्वी हे यंत्रणा नसल्यामुळं लोकांचे एक एक दोन दोन लाखाच्या गायी ज्यावेळेला घसरायच्या त्यावेळेला त्या गायी घसरल्यामुळं त्याचं अतोनात नुकसान व्हायचं. तर त्याच्यापासून ह्या गोष्टीला संरक्षण होतंय. तर हे मिळण्यासाठी बारामतीमध्ये आमचं दूधधारा ॲग्रो नावाची कंपनी आहे, तर हे बनवते. तर त्याच्यासाठी संपर्क नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव बेचाळीस बेचाळीस.
या यंत्राची किंमत किती आहे?
ह्या यंत्राची किंमत पंचवीस हजार रुपये. इथं केव्हीके एक्झिबिशन साठी जर बुकिंग केलं तर बावीस हजार रुपये आम्ही ते घरपोच करून देऊ पूर्णपणे. याचे टोटली स्पेअर पार्ट पण मिळतील. उद्या याचा काही समजा हा वायरस जर खराब झाला तर हा पण मिळू शकेल. याचा बेल्ट खराब झाला तर बेल्ट पण मिळेल. इव्हन याचा वरचं जे बॅरिगेट असतात हे जर खराब झालं तर हे पण सेपरेटली याचं पूर्णपणे सामान मिळेल.
अं, साधारणतः म्हणजे गाईचं वजन वजन मर्यादित आहेत का बाबा याच वजनाची गाय याने उचलू शकते?
नाही, ऍक्च्युली ह्याच्यामध्ये जवळपास दीड टनाची कॅपॅसिटी आहे. दीड टन माल तुम्ही पूर्ण जरी दोन माणसं याच्यामध्ये बसले, तीन बसले, चार बसले, असे टोटली दहा ते बारा माणसं याच्यामध्ये बसून पूर्णपणे हे लिफ्ट करू शकतो. एवढी दीड टनापर्यंत याची कॅपॅसिटी दिलेली आहे याला. ओके.